नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2026 आपल्या मिथुन राशीसाठी कसा असणार आहे या विषयाचा. सर्वप्रथम तर आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशी या दोन्ही राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेण्याकरता दोन दोन व्हिडिओ पाहायचे आहे आणि याचा सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे यामध्ये आपण सांगितलेल्या ज्या सगळ्या भविष्य कथनाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्याला लागू पडतील का, तर बिलकुल नाही. कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कोणती दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवूनच आपल्याला माहिती घ्यायची आहे. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ शुभ अशुभ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चित जाणवतात, अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता काटेकोर नियोजन संपूर्ण वर्षाचं. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात लाभ होऊ शकतो, कोणता महिना सांभाळावा लागेल याची सुद्धा सूक्ष्म विस्तृत माहिती आपण या भागात करून घेत आहोत. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2026 आपल्या मिथुन राशीसाठी नक्की काय सांगतंय. वार्षिक राशीफळ जेव्हा आपण मंडळी जाणून घेत असतो तेव्हा चार ग्रहांचा अभ्यास फार महत्त्वाचा असतो. गुरु, शनी, राहू आणि केतू यांचा अभ्यास करूनच आपण हे मुद्दे समजून घेणार. यावेळी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण राहणार आहे अतिशय महत्त्वाचं, कारण गुरुग्रह तसं पाहिलं तर वर्षातून एकदाच राशी आणि स्थान बदलतो. कारण एका राशीत गुरुग्रह साधारणतः 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. या वर्षामध्ये गुरुग्रहाचा राशी बदल चक्क 2 वेळा होणार आहे. सध्या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याच राशीमधून सुरू आहे, ते म्हणजे मिथुन राशीतून, कुंडलीच्या प्रथम स्थानातून, आणि हे सुरू राहणार आहे 1 जून 2026 पर्यंत. याचा परिणाम आपण जर अभ्यासला तर स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी, कार्याच्या अनुषंगाने काहीतरी नवीन शिकण्यासाठी हा ग्रहयोग आपल्याला शुभ परिणामकारक निर्माण करतो आहे. रखडून राहिलेले विवाह सारख्या मंगल कार्यासाठी या गुरुग्रहाची साथ उत्तम मिळते आहे. अर्थात या संपूर्ण वर्षभरासाठी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला विवाहासाठी शुभच राहील.
वैवाहिक सुख समृद्धी देणारा हा योग असणार आहे. तसेच आपल्या जोडीदाराच्या जीवनात सुद्धा यशाचा मार्ग प्रशस्त व्हायला मदत होईल. त्यामुळे एकंदरीत वैवाहिक जीवन आनंदी, सुखी, समाधानी, ऐश्वर्यपूर्ण राहणार आहे. व्यापार, उद्योग, संतती, उच्च शिक्षण, न्यायालयीन कामातील यश, परदेशगमन, भाग्योदय, नवीन मोठी गुंतवणूक, नवीन कामाची व्यवसायाची सुरुवात, धार्मिक आणि मांगलिक कार्य यासाठी हा कालखंड अत्यंत शुभ कारक राहणार आहे गुरुग्रहाच्या अंमलात. तेव्हा अवश्य या वर्षभरात जीवनातील प्रत्येक गोष्टीचं नियोजन करून चाला, चांगलं यश पदरात पाडून घेण्यासाठी. विद्यार्थ्यांना हा कालखंड उच्च शिक्षणासाठी, परदेशातील शिक्षण घेण्यासाठी, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी, कॅम्पस सिलेक्शन, कॅम्पस प्लेसमेंटसाठी उत्तम राहील. यानंतर 1 जून ते 31 ऑक्टोबर 2026 या काळात गुरुग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या दुसऱ्या घरातून कर्क राशीमधून सुरू राहील. कर्क ही गुरुग्रहाची उच्च राशी असल्यामुळे आणि कुंडलीतील हे दुसरं घर कुटुंब, धन आणि वाचास्थान म्हणून ओळखलं जात असल्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या बोलण्याचा जो काही प्रभाव आहे तो समोरच्यावर उत्तम पडताना मिळताना दिसेल. त्यामुळे जी मंडळी बोलण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहेत, कम्युनिकेशनच्या कार्यक्षेत्रात आहेत, त्यांना हा कालखंड शुभ राहील. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आर्थिक लाभाच्या आपल्या प्रयत्नांना उत्तम यश प्राप्तीसाठी या काळात जर आपण कार्य करताय तर अनुकूल परिणाम मिळेल. स्वतःचं घर घेण्याचा प्रयत्न या काळात केल्यास यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. कुटुंबाकडून आर्थिक सहाय्यसुद्धा उत्तम मिळेल. आध्यात्मिक व धार्मिक गोष्टींकडे थोडा जास्त कल वाढेल. 31 ऑक्टोबर नंतर पुन्हा एकदा गुरुग्रहाचा राशी बदल होऊन गुरुग्रह कुंडलीच्या तिसऱ्या घरामध्ये सिंह राशीमध्ये येणार आहे. तिसरं घर हे भावंडांशी संबंधित असलेलं, कामातील प्रगती, काही धाडसी निर्णय, लहान मोठे प्रवास दाखवणारं स्थान आहे. यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ आहे. अशा मंडळींना कामाच्या निमित्ताने घरापासून लांब जाण्याचे, लांब राहण्याचे, प्रवास करण्याचे योग या काळात जरा जास्त वाढतील, जे आर्थिक लाभाचे राहतील. आपल्या कार्याच्या अनुषंगाने भावंडांची साथही उत्तम मिळेल. तर काही जणांना आपल्या कार्याच्या अनुषंगाने राहत्या जागेत किंवा काम करण्याच्या जागेत बदल करण्याचे योगही या काळात दिसून येत आहेत. जी मंडळी अध्यात्म, धर्म, शिक्षण, खाण्यापिण्याशी संबंधित म्हणजेच हॉटेल व्यवसायाशी जोडलेली आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड जरा अधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. नोकरीमध्ये मनासारख्या ठिकाणी बदली, प्रमोशन यासाठी हा कालखंड शुभ परिणाम वाढवेल.
थोडक्यात हे नवीन वर्ष 2026 आपल्या राशीच्या मंडळींना शुभ परिणाम देणारे अतिशय सुंदर असं राहील. गुरुग्रहाच्या अंमलाखाली हे त्यामुळे शुभ परिणाम वाढतील. आता आपण जाणून घेऊया शनिग्रहाचं गोचर भ्रमण काय बरं परिणाम देत आहे. शनिग्रह तसे आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे, म्हणजेच कुंडलीच्या नवम स्थानाचा शनी हा स्वामीग्रह. व सध्या या शनिग्रहाचं गोचर भ्रमण या संपूर्ण 2026 वर्षभरात कुंडलीच्या दहाव्या घरातून, दशमस्थानातून म्हणजे कर्मस्थानातून सुरू आहे. कुंडलीतलं दशमस्थान हे केंद्रस्थान असल्यामुळे शनिग्रह या स्थानातून दिग्बली होऊन आपल्याला शुभ फळं द्यायला अनुकूल अशा वातावरणाची साथ निर्माण करताना देताना दिसेल. त्यामुळे याचा लाभ इम्पोर्ट एक्सपोर्ट, उच्च शिक्षण, परदेशातील शिक्षण, तंत्रज्ञानातील नवीन आधुनिक शिक्षण, परदेशगमन, परदेशातील वास्तव्य यासाठी उत्तम साथ देणारा राहील. या दृष्टीने अवश्य आपल्या करिअरकडे आपण पाहू शकता. तसेच शेती, शेती तंत्रज्ञान, शेतीपूरक व्यवसाय, ऑटोमोबाईल, गाड्यांचे गॅरेज, कायदा, लॉ, बांधकाम, डेव्हलपर, खाणकाम, मातीकाम, बांधकाम किंवा बांधकामाची साहित्य विक्री, इतिहास संशोधन, आर्कॉलॉजी, जुनी घरं, गाड्या यांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करणारी मंडळी, संशोधन, research and development, R&D, लोखंड, पेट्रोलियम, तेल अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हे वर्ष गुरु व शनी ग्रहाच्या मदतीने उत्तम सहकार्य मिळवून द्यायला मदत करतायत. तेव्हा आपल्या कामाचे योग्य नियोजन मात्र व्यवस्थित करून ठेवा, योग्य अभ्यास करा, योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊन त्यांची मदत घेऊन या विषयामध्ये यशस्वी असं पदार्पणसुद्धा करण्याच्या विचारात जर आपण असाल तर अवश्य करू शकता. त्या दृष्टीने आपली पावलं उचलू शकता. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं ना तरी आपल्या राशीच्या मंडळीने एक काळजी अवश्य घ्यावी, ती म्हणजे कामातील, विचारातील व आपल्या कृतीमधील सातत्य सोडू नये. बऱ्याचदा कामाची सुरुवात तर आपल्या मंडळीकडून केली जाते, परंतु त्यामधलं सातत्य टिकवलं नाही जात. छोट्या मोठ्या क्षुल्लक अडचणींवरूनही तिथेच ते गिवअप केलं जातं. तर ह्या गोष्टी मात्र पाळा, कारण हे सर्व ग्रहयोग या वर्षात अतिशय उत्तम साथ देणारे आहेत. राहू केतू याचा विचार जर या वर्षासाठी केला तर साधारणतः डिसेंबर 2026 पर्यंत म्हणजे या संपूर्ण वर्षभरामध्ये राहू भाग्यस्थानात आणि केतू पराक्रम स्थानामध्ये राहणार आहे. त्यामुळे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्या इष्ट देवदेवता, पितृदेवता यांचे आशीर्वाद मिळवून देण्यासाठी हा कालखंड उत्तम राहील, ज्यामुळे आपल्या कामात, आपल्या कार्याला भाग्याची साथ आणि पितरांची साथसुद्धा, पितृदेवतेची साथसुद्धा उत्तम मिळेल, त्यांचे आशीर्वाद मिळत राहतील.
ज्यांना नवीन तांत्रिक शिक्षण, टेक्नॉलॉजिकल नॉलेज, इंजिनिअरिंग, गूढविद्या, गूढविद्याशास्त्र यांचा अभ्यास करायचा आहे किंवा अशा क्षेत्रात नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी याचा लाभ अवश्य घ्यायला हरकत नाही. तर जी मंडळी आधीपासून या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी आपल्या कार्याचा आवाका विस्तार वाढवायला सुद्धा हा वर्षभराचा कालखंड अतिशय उत्तम राहील, कारण राहू केतूची साथ उत्तम आहे शनी व गुरुग्रहांबरोबर. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे बुध. या वर्षभरामध्ये हा बुधग्रह आपल्याला काय नक्की सांगतोय? तर बुधग्रह 14 मे 2 ते 29 मे 2026 या काळात आपल्या कुंडलीच्या 12व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहेत. त्यामुळे जे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात काम करतायत त्यांना लाभ जास्त राहील. या काळात कामानिमित्ताने परदेश यात्रा हा बुध घडवेल. मात्र कामासाठी लागणारी कागदपत्र अर्धवट असतील तर ऐन लाभाच्या ऐवजी नुकसान मात्र ऐन वेळेला पदरात पडेल, तेव्हा काळजी घ्या कागदपत्रांच्या बाबतीत. तसेच या काळात फसवणूक, ऑनलाईन फ्रॉड, चोरी, मौल्यवान वस्तू गहाळ होणं, चोरीला जाणं असाही अनुभव येऊ शकतो, तेव्हा जरा सांभाळून राहा. तर 29 मे ते 22 जून 2026 व 7 जुलै ते 5 ऑगस्ट 2026 या काळात आपल्याच म्हणजेच मिथुन राशीमधून गोचर भ्रमण बुधाचा असल्यामुळे भद्रा नामक महापुरुष राजयोग तयार होतो आहे, ज्याचा लाभ म्हणजे आपल्या कार्याला विशेष उत्तम मिळताना तर दिसेलच, परंतु या काळात आपल्याला आपल्या कार्याला योग्य अशी प्रसिद्धी मिळवण्याची संधी मिळेल. कामाच्या निमित्ताने तुम्हाला सुंदर अशी प्रसिद्धी मिळेल, नावलौकिक वाढेल. प्रसिद्धी आणि नावलौकिकासाठी म्हणून हा कालखंड उत्तम राहील. त्यामुळे या काळात नवीन काम मिळवणं, कामाची किंवा प्रोडक्ट आपल्या कामाची जाहिरात करणं याची अवश्य आपण आखणी करू शकता. असाच बुधग्रहाचा शुभ योग या वर्षभरात राहणार आहे पुढे 7 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर या कालखंडात. कन्या या त्याच्या उच्च राशीतून बुधग्रहाचं गोचर भ्रमण होत असल्यामुळे तेही सुखस्थानातून, सुख म्हणजे चतुर्थ स्थानातून, अशा वेळेला घरासंबंधी किंवा वाहनासंबंधित काही अडलेली रखलेली कामं असतील तर ती पूर्ण व्हायला मदत मिळेल. वास्तू आणि वाहन योग या काळात उत्तम जुळून येतो आहे, त्यामुळे खरेदीचे योग उत्तम आहेत. या दोन्ही काळामध्ये आपण आपल्या अनुभवाच्या, बुद्धीच्या, अभ्यासाच्या जोरावर अपेक्षित यश संपादन करण्यासाठी सक्षम असाल. या काळात कोणत्याही अडचणी सुरू असल्यास आपण त्यावर नक्की योग्य असा तोडगा बुद्धीने काढण्यात यशस्वी व्हाल. त्यामुळे हा काळ आपल्यासाठी विशेष मानसन्मानाचा, प्रसिद्धीचा आणि यशाचा राहील. आपल्या कार्याचा वेगसुद्धा या काळात जरा बऱ्यापैकी वाढलेला दिसेल. विशेष करून जी मंडळी गुंतवणूकदार, दुकानदार, व्यावसायिक किंवा कोणत्याही क्षेत्रात मध्यस्थ म्हणून काम करत असतील त्यांना याचा विशेष लाभ जास्त अधिक प्रमाणामध्ये मिळवताना होईल. मात्र याआधी म्हणजे 10 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 या काळामध्ये बुध मीन राशीतून म्हणजे त्याच्या नीच राशीमधून कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. अशा वेळेला आपल्या कार्यातील प्रत्येक गोष्टींकडे व्यवस्थित बारकाईने लक्ष ठेवणं महत्त्वाचं राहील. कामाच्या ठिकाणी आपल्याबरोबर असलेल्या तसेच आपल्या वरिष्ठांशी जुळवून घ्यायला हा कालखंड सांगतो आहे, ते जास्त महत्त्वाचं राहील. कोणत्याही प्रकारच्या गैरसमजापासून स्वतःला लांब ठेवणं या काळात आपल्याला मुद्दा म्हणून करायचं आहे. कोणत्याही कागदपत्रांचे व्यवहार जर या काळात करताय तर प्रचंड प्रचंड दक्षता घ्यावी लागेल आणि म्हणूनच योग्य वकिली सल्ला अवश्य घ्यायला विसरू नका. या काळात कोणालाही कामाच्या संदर्भात शब्द देताना 10 वेळा विचार करून शब्द द्यायचा आहे. आता आपण जाणून घेऊया इतर ग्रहांचे गोचर भ्रमण या वर्षभरात आपल्याला काय फळ देत आहे. त्यातला पहिला म्हणजे शुक्र. हा शुक्र ग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह आहे. याचा शुभ कालखंड या वर्षभरामध्ये राहणार आहे 1 मार्च ते 25 मार्च, 19 एप्रिल ते 14 मे, 2 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या काळात शुभ राशीतून गोचर भ्रमण शुक्राचं होणार आहे. अशा वेळेला आर्थिक गुंतवणूक, आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग, प्रॉफिट बुकिंग, जुन्या उधारी आणि उसनवारी यांची वसुली यासाठी अवश्य प्रयत्नशील राहू शकता. चांगले आर्थिक लाभ या काळात पदरात पडायला मदत मिळेल. तर 1 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर या काळात शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण हे अशुभ राशीतून सुरू राहणार आहे. यावेळेला आपल्या आर्थिक व्यवहारांवरती जरा काटेकोरपणे लक्ष ठेवायचं आहे, तर आपले खर्च नियंत्रित करायचे आहे, नाहीतर आपलं नुकसान आर्थिक बाबतीमध्ये जास्त होऊ शकतं. अशा वेळेला किंवा या काळात कुठल्याही प्रकारची उसनवारी आणि उधारीचे व्यवहार न केलेले उत्तम. रवी ग्रहाचा अभ्यास केला तो तर रवी ग्रह आपल्या पराक्रम स्थानाचा स्वामी ग्रह आहे. त्याचा शुभ कालावधी या वर्षभरामध्ये राहणार आहे 14 एप्रिल ते 15 मे. नोकरदार मंडळींना त्याचा विशेष लाभ होईल. विशेष करून जी मंडळी सरकारी कार्यक्षेत्रात कार्यान्वित आहेत त्यांना याचा लाभ विशेष चांगला मिळेल. कामातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी, मित्रपरिवार यांचं मार्गदर्शन, मदत, सहाय्य या काळामध्ये अवश्य आपण घेऊ शकता, ते मिळायला खूप मदत मिळेल. मनासारख्या ठिकाणी बदली, प्रमोशन, वरिष्ठ अधिकाराची प्राप्ती, नवीन मानसन्मानाची पदं, प्रतिष्ठा यांची सुद्धा प्राप्ती या काळात उत्तम राहील. 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर रवी त्याच्या स्वतःच्या राशीमधून, सिंह राशीमधून पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्याचा लाभ आपल्या कार्याला प्रतिष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी उत्तम होईल. कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास होतील. मेडिकल क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना या दोन्ही काळात विशेष लाभ पदरात पडेल. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर या काळात रवी त्याच्या नीच राशीमधून म्हणजे तूळ राशीमधून कुंडलीच्या पाचव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्याचा अशुभ प्रभाव विद्यार्थी आणि गर्भवती महिलांसाठी होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आरोग्याच्या संदर्भात आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं राहील. अशीच आरोग्याची काळजी आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना घ्यावी लागणार आहे. या वर्षभरामध्ये 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी आणि 15 मे ते 15 जून वर्षाच्या सुरुवातीच्या या कालखंडात.
मंगळ ग्रहाचा विचार करता 15 जानेवारी ते 23 फेब्रुवारी मंगळ ग्रह त्याच्या उच्च राशी म्हणजे मकर राशीमधून कुंडलीच्या 8व्या घरातून गोचर भ्रमण करणार, ज्याचा लाभ जमिनीशी संबंधित काम करणाऱ्या मंडळींना उत्तम मिळेल. तर सासूरवाडीकडून सुद्धा या काळात आपल्याला चांगलं सहकार्य मिळेल. मात्र ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ आहे त्यांनी मात्र सर्वच ठिकाणी वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. तसेच या काळात घातपात, अपघात अशा प्रसंगापासून सुद्धा सावध राहायचं आहे. विशेष करून वाहन, अग्नी, धारदार वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू यापासून धोका आणि नुकसान संभवतं, तेव्हा काळजी घ्या. 11 मे ते 22 जून या काळात लाभस्थानातून होणारं गोचर भ्रमण जमीन जुमला, वाहन यांच्या खरेदी विक्रीमधून लाभ दाखवतो. तर इंजिनिअरिंग, जमीन जुमला कामात असलेल्या मंडळींना विशेष लाभाची संधी मिळवून द्यायला मदत करेल. मात्र 18 सप्टेंबर ते 12 नोव्हेंबर या काळात कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्यांच्या आरोग्यावर आर्थिक खर्च वाढतील. या काळात कुटुंबातल्या आर्थिक व्यवहार करणं टाळा. तसेच वादविवाद सुद्धा टाळावे लागतील. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची ग्रहांची स्थिती या नवीन वर्ष 2026 मधली. हे प्रत्येक ग्रह वेगवेगळे सांगण्याचं कारण आपल्या पत्रिकेत हे ग्रह कसे आहेत त्यानुसार आपल्याला खूप सुंदर असा अनुभव मिळेल. आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे अवश्य माहिती करून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन आपण घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. तसेच या वर्षाचं संपूर्ण वार्षिक फळ सूक्ष्म अभ्यासाचं असेल तरीही संपर्क करू शकता. मंडळी, आपल्या कुंडलीतील पंचम आणि नवम स्थानाचा विचार करता या ग्रहांच्या देवदेवतांची उपासना आपल्याला या वर्षभरामध्ये वाढवायची आहे. म्हणजे ओम श्रीम नमः हा लक्ष्मीकारक मंत्रपाठ रोज एक माळ कमलकट्टा किंवा स्फटिकाच्या माळेवर अवश्य सकाळच्या वेळेला करत जा. सोबत महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ सुद्धा सुरू ठेवा. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य आपल्या देवघरात किंवा उत्तर दिशेला भिंतीवर कुबेर, लक्ष्मी या यंत्रांची स्थापना करून घ्या व त्याच्या समोर ह्या लक्ष्मीच्या बीजमंत्रांचा पाठ करा आणि आपल्या इच्छित कार्याला भाग्याची दिशा अनुकूल करा. तसेच आपल्या भाग्यस्थानाचा ग्रह शनी असल्यामुळे शनिवारी भीमरूपी मारुती स्तोत्राचा पाठ अवश्य करा. कालभैरव अष्टक स्तोत्राचं पठण करा. शक्य झालं तर रोज संध्याकाळी हे म्हणू शकता. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करत असतात.
आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपली तयारी करून घेत असतात. अशीच आध्यात्मिक साधना, उपासना माहिती करून घेण्यासाठी आणि ती प्रत्यक्ष सामूहिक पद्धतीने करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026मध्ये करण्यात आलेलं आहे. दिवस असणार आहेत 9, 10, 11, शुक्रवार, शनिवार, रविवार, जानेवारी 2026. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती करून घेऊ शकता. तसेच हा कार्यक्रम नक्की कसा असणार आहे याच्या माहितीचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. आणि हो, आपण स्वतः जरी नरसोबाच्या वाडीला जाणार असाल तर त्या ठिकाणी काय आहे महात्म्य, कसं घ्यावं दर्शन, याचाही व्हिडिओ आम्ही केलेला आहे. दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओ पहा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण 3 पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. तुमचा स्क्रीनशॉट त्या फोन पे केलेल्याचा, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही याचं वाचन पारायण करू शकतात. तसेच विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह असे यांचे 108 नावांचं संकलित केलेलं अष्टोत्तर शतनामावली पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विविध रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख अशा गोष्टी ऑर्डर करण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्यासाठी, वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवल्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य शुभ ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत करते. अवश्य याचीही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, असा हा संपूर्ण 2026 वर्षाचा कालखंड आपल्या राशीला अत्यंत आनंदाचा, यशाचा, भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागात कर्क राशीला जाणून घेण्यासाठी संपूर्ण वार्षिक फळ अवश्य पुन्हा एकदा आपल्या चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.